नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
तळसंदे इथल्या रेणुका हॉटेल समोर शनिवारी रात्री झालेल्या भीषण अपघातात दोन परप्रांतीय मजुरांचा जागीच मृत्यू तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. हा अपघात गुरुवारी रात्री वाठार वारणानगर रोडवर तळसंदे गावच्या हद्दीत घडला. याबाबत अधिक माहिती अशी की बिहार राज्यातील पंचवीस वर्षीय नरेंद्र कुमार यादव, ओडिशा राज्यातील सव्वीस वर्षीय हेमंत पहाडी आणि सत्तावीस वर्षीय विनेश कुमार हे तिघेही तळसंदे इथल्या डी वाय पाटील कॉलेजवर प्लंबिंगचं काम करत होते. गुरुवारी रात्री साडेसातच्या सुमारास हे तिघे मोटारसायकल क्रमांक एम एच दहा ए बी बेचाळीस अठ्ठावीस वरून वाठारहून तळसंदेकडे निघाले होते. दरम्यान रेणुका हॉटेलसमोर अज्ञात वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. धडकेनंतर मोटारसायकलचा चक्काचूर झाला तर तिघेही रस्त्यावर आपटले गेले. नरेंद्र कुमार यादव आणि हेमंत पहाडी हे जागीच ठार झाले, तर गंभीर जखमी झालेल्या विनेश कुमार यास उपचारास सी पी आरमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र आज पहाटे उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाला. या अपघाताची नोंद वडगाव पोलिसात झाली असून सहा फौजदार एकनाथ गावंडे अधिक तपास करीत आहेत. वाठार वारणानगर रोडवरील खड्डेच या अपघाताला कारणीभूत असल्याची चर्चा सुरू होती.